तरी त्यांच्या आठवणी आमच्या मनात नेहमी ताज्या राहतील. मला आठवते की जेव्हा मी लहान होते तेव्हा आई वडिलांकडे कमी तर माझ्या आजी आजोबांकडेच म्हणजेच बाई आणि बाबाकडे जास्त राहायची. आम्ही सर्वच नातवंड. आजोबांचं जीवन, आजोबा खूप प्रेमळ स्वभावाचे आणि इमानदार व सर्वांचा आदर करणारे होते. मेहनत व इमानदारीची शिकवण आमच्या आजोबांनी आम्हाला दिली. खरोखर माझे आजोबा खूप चांगले होते. तुम्ही फक्त आजोबाच नाही तर फक्त माझं संपूर्ण जग आहात. मी तुमची लाडकी नात आणि तुम्ही माझ्या प्रेमाचं न सांगितलेलं गुपित आहात. मला तर वाटतं की असे आजोबा जगामध्ये प्रत्येक नातवाला नातवीला हवे. दोन्ही हाताने हवेत उडून फुलपाखरासारखे झेलणारे, ओठांचा चंबू करून लाडे लाडे बोलणारे, संगीताच्या तालावर नातवासोबत नातीसोबत डोलणारे, आपला खाऊ नातवासाठी सतत खिशात जपून ठेवणारे, लहानपणी अभ्यास करत असताना आवडीने आणि आपुलकीने दररोज अभ्यास करा असे म्हणणारे आमचे आजोबा, अभ्यास नाही केल्यास डोळ्यानेच दम देणारे, उत्सुकतेने आणि आत्मीयतेने प्रगती पुस्तक पाहणारे, चांगला निकाल लागताच आनंदाने आमच्या सगळ्यांचे भरभरून कौतुक करणारे, स्वावलंबनचा मंत्र देऊन आत्मविश्वास रुजवणारे, स्वकर्तृत्वाची महती सांगून महत्वाकांक्षेचं बीज पेरणारे, घराण्याचा इतिहास सांगून नातवास नातीस प्रोत्साहित करणारे, रामकृष्णाच्या गोष्टी सांगून त्यांचे आयुष्य घडवणारे, आपल्या अनुभवांनी त्यांना शहाणं करणारे माझ्यासारखे आजोबा प्रत्येकाला हवे. या ठिकाणी माझे आजोबा म्हणजे माझी लाडाची, रुसण्या फुगण्याची आणि खूप साऱ्या मनातील गोष्टी सांगण्याची अगदी हक्काची जागा होती. वाचनाची आवड असल्यामुळे त्यांच्याकडे पुस्तकांचा खूप साठा होता. प्रमाणपत्र, निमंत्रण आलं की ते वाचण्यासाठी त्यांची नेहमी घाई व्हायची. आमच्याकडून काही चुकत असल्यास प्रसंगी स्वतःचे उदाहरण देऊन समजावून सांगत असत. आजोबा अजूनही आठवते, इथून निघाले की नाक्यावरती जाईपर्यंत एकमेकांना आवाज देणारे. रस्ता त्यांची वाट पाहते, पण बाबा त्या रस्त्यामध्ये दिसत नाही. ओट्यावरती खुर्ची टाकलेली आहे, पण बाबा बसायला आता तुम्ही नाही. जेवण टायमावरती तयार केलंय, पण जेवायला या ठिकाणी बाबा नाही. वनिता, प्रेमा, आणि वनिता, सुमती या सुनांनी आवडीचा नाश्ता तयार केलेला आहे, पण खायला बाबा तुम्ही नाही. टीव्ही वरती तुमच्या आवडीच्या बातम्या लागलेल्या आहेत, पण ऐकायला बाबा तुम्ही नाही. शेतात पीक पेरलेलं आहे, पण पिकावरती नजर टाकायला बाबा तुम्ही नाही. समीर, सनी, सिद्धू, प्रतीक, अखिल आणि प्रणय नातवंड टिंगल मस्करी करतायत, पण भांडण करायला आजोबा तुम्ही नाही. किती बोलावं आणि किती या ठिकाणी थांबावं. बघा, या ठिकाणी प्रीतीताई कीर्तनाला गेलीये, पण अजून आली नाही. ह्याची घालमेल उडवणारे.